श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे अडतीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष कृष्ण त्रयोदशी, सोमवार, दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, वेदांत नगर, सावेडी रोड, अहिल्यानगर, मुंबई, बैठक क्रमांक एकशे सहासष्ट, दिनांक सहा अकरा एकोणीसशे त्र्याण्णव. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण. प्रश्न कालच्या भागात विचारलेला आहे, जर मनात संशय राहिला तर साधकाचे कसे नुकसान होते? आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, काही लोक चांगले असतात, कर्तृत्ववान असतात, आमच्याकडे येण्या अगोदर इतर गुरूंच्या नादी लागलेले असतात. त्यांच्या शिक्षणाची छाप त्यांच्यावर मनावर असते. म्हणून काही लोकांच्या मनातील संशय काढण्यासाठी आम्हाला फार प्रयत्न करावे लागतात. चिंचेचे झाड झोडल्याशिवाय चिंचा खाली पडत नाहीत, हा तसा प्रकार आहे. मी वैदिक ब्राह्मणांना मोठी दक्षिणा देतो, परंतु याचा अर्थ असा नाही की त्यांची पात्रता फार मोठी आहे. त्यांनी वेदांची काहीतरी सेवा केली आहे या उदार दृष्टिकोनातून त्यांच्या प्रपंचाला हातभार लावावा म्हणून मी त्यांना मोठी दक्षिणा देतो. कोणाला कसे वागवावे, कोणामध्ये क्षमता आहे, कोण समजल्याचा आव आणतो, हे सर्व मला समजते. तुमच्या मनात काय चालले आहे हे मी तात्काळ जाणतो, कारण मी तुमचे मन वाचू शकतो. तुमचा दर्जा मागे काय होता व आता काय आहे हे सर्व मला कळते. तुमचे व माझे अनेक जन्म झालेले आहेत. जे तुम्हाला दिसत नाही व परिस्थितीचा अंदाज येत नाही, कोणाला जवळ करावे व कोणाला लांब ठेवावे हे आम्हाला बरोबर कळते. परवा दिवशी बाहेरगावच्या एका भक्तासोबत त्याचा एक मित्र दर्शनाला आला होता. तो तोंडावर उसने हास्य ठेवून गोड गोड बोलत होता. काही वेळा तोंड वेंगाडून गरिबीचा आव आणत होता. तो समोर आल्याबरोबर मी त्याला ओळखले की हा विदूषक आहे, शकुनी मामा आहे, पाताळ यंत्रे आहे. विदूषक म्हणजे कोणतेही काम सरळ चालू द्यायचे नाही, काहीही कारण सांगून मध्ये व्यत्यय आणायचा. भक्ताला त्याच्या तोंडावर सांगितले की ह्याच्यापासून जरा सावध राहा.
तुकारामाने पत्नीला विचारले की उद्या ते वैकुंठाला जाणार आहेत, तुला यायचे आहे का? वैकुंठ म्हणजे जवळपासचे एखादे लहानसे गाव असेल असे तिला वाटले. म्हणून तिने उत्तर दिले की तुमचे संसारात लक्ष नाही, उद्या म्हैस विणार आहे, म्हणजे प्रसूत होणार आहे, त्यामुळे मी येऊ शकणार नाही. तुकारामाला तेवढ्या दर्जाची बायको मिळाली नाही. तुम्ही कधीही गुरुवचनावर शंका घेऊ नका. तुमची निष्ठा कायम ठेवा, कुठेच अंतर पडू देऊ नका. तुम्हाला तुमची उंची वाढवता आली नाही तरी हरकत नाही, परंतु कमी करू नका. आहे तिथे स्थिर राहा, भक्ती कायम ठेवा. निसर्गक्रमाप्रमाणे संकटेही येतातच, त्यांना कोणी थांबू शकणार नाही. त्यावेळी तुमची निष्ठा कमी करू नका. उलट तुम्ही असा विश्वास ठेवा की जर कोणी तारणार असेल तर ते फक्त गुरुच तारू शकतील, इतर कोणीही नाही. गुरुची स्थिती हळूहळू उच्च होत ते परमपदावर जातात. ज्यांची निष्ठा कमी पडते ते दूर होतात. जे जे भक्त अशा रीतीने दूर झाले ते स्वतःबद्दल काहीही म्हणत त्यात काही अर्थ नाही. परंतु मी जे सांगतो तेच बरोबर आहे. ज्यांची गुरुवर अतूट श्रद्धा आहे तेच शेवटपर्यंत टिकून राहतात, तेच श्रेष्ठ गतीला जातात. म्हणून तर एकटे तुकाराम वैकुंठाला गेले. जर अनेकांच्या श्रद्धा कायम राहिल्या असत्या तर तेही वैकुंठाला गेले असते. अहो, तुकारामाची बायको देखील वैकुंठाला जाऊ शकली नाही ही हकीकत आहे. जर अशी वस्तुस्थितीच आहे तर ह्या पुरुषांच्या दर्जाप्रमाणे भक्ताने देखील त्याच्यासोबत तसे राहिले पाहिजे. तुम्ही सत्यव्रत व्हा, चांगले आचरण ठेवा, चिकाटी सोडू नका. हिऱ्याचे वजन करताना मातीचा कण आत येऊ नये म्हणून बंद काचेच्या पेटीत हिऱ्याचे वजन करतात. ह्या श्रेष्ठ लोकांचे एक वैशिष्ट्य आहे की हे लोक सहवास देतात, घेतात व लगेच पटकन कुठेतरी निघून जातात. शेवटी ही परमेश्वरी माया आहे, कोणीही काही करू शकत नाही. तुम्ही निष्ठावान व्हा, चिकाटी सोडू नका. तसे घाबरण्यासारखे काही नाही. आपण शेवटपर्यंत टिकू शकू का नाही ही शंकाही चुकीची आहे. जर आपल्या मनात भाव चांगला आहे तर अशी शंका देखील मनात येऊ नये. शेवटी ही भूमी देखील कारणीभूत आहेच. तिच्यामुळे चार तरी ग्रेस मार्क मिळतात व विद्यार्थी पास होऊ शकतो. जेव्हा तुम्ही आमच्या चरणी येता व उद्धाराची अपेक्षा ठेवता तेव्हा तुमचे दुर्गुण काढावे लागतात. हे दुर्गुण तुम्हाला इतके चिकटलेले असतात की ते लवकर जात नाहीत. मी अतिशय परखड व स्पष्ट बोलणारी व्यक्ती आहे. मला कोणाकडून काही घ्यायचे नाही, कोणाला काही मागायचे नाही. समोरचे झाड शुद्ध होत नाही म्हणून त्याच्या सालीन साली काढाव्या लागतात. परमेश्वर लीला लवकर अवगत नाही हेच खरे.
इतिहासाचे निरीक्षण करा. शिवाजी महाराज अगोदर गेले व रामदास स्वामी नंतर गेले. वास्तविक पाहता हे दोन्ही जीव एक होते. शिवाजी महाराजांना रामदासाशिवाय चैन पडत नसे व रामदासांना शिवाजी महाराजांशिवाय चैन पडत नसे. वय लहान असताना देखील शिष्य लवकर गेला ही आश्चर्यकारक घटना आहे. आपण तर यत्किंचित मानव आहोत. आपल्याकडे हे ओळखण्याची शक्ती काहीही नाही. या अतर्क्य गोष्टी आहेत. गुरुवर पूर्ण निष्ठा ठेवा. ते काय सांगतात त्यावर पूर्ण विश्वास ठेवा. कधीही संशय घेऊ नका. ते काय सांगतात यावर पुन्हा पुन्हा विचार करा व त्यांना नेमके काय म्हणायचे आहे हे समजून घ्या. पुढील प्रश्न आहे, भूमीमध्ये गुणदोष कसे निर्माण होतात? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की जमिनीमध्ये गुण व दोष फार असतात व त्याचे मानवावर निश्चित परिणाम होतात. जिथे पूर्वी रक्तपात जास्त झालेला आहे त्या भूमीवर माणसे सुखी राहू शकत नाही. त्या जागेत बांधलेल्या घरात स्वस्थ बसवत नाही. सारखी अस्वस्थता वाढते. जी माणसं मारली जातात ती कोणी आनंदाने मेलेली नसतात. जरी ते सैनिक व लढवय्ये असले तरी शेवटी मानवच असतात. त्यांच्या इच्छा आकांक्षा त्या जागेत शिल्लक राहतातच. कोण कशा तऱ्हेने मारले जाते हे कोणी सांगू शकत नाही. कोणाला ताबडतोब मरण येते, कोणाचा हात पाय तुटतो, कोणी गंभीररित्या जखमी होऊन अतिशय यातना सहन करीत जातो. त्या प्रकारचे तळतळाट त्या भूमीला लागतात. म्हणून त्या भूमीवर राहणारे सुखाने व आनंदाने राहू शकत नाहीत. ही भूमी सत्पुरुषांच्या वास्तव्याने व तपश्चर्येने शांत व्हावी लागते. त्याशिवाय तिथे राहणारे आनंदाने राहू शकणार नाहीत. काही नाही म्हटले तरी द्रष्टे पुरुषांच्या मुखातून वेदवाक्ये बाहेर पडतात. ही वेदवाक्ये यज्ञ, याग भूमी शांत करण्याचे व वातावरण स्वच्छ करण्याचे साधन आहे. ज्या भूमीत जितका जास्त रक्तपात असेल तितके तपस्वी त्या भागात यावे लागतात. त्याशिवाय भूमी शांत होऊन तिथे येऊन राहणाऱ्या लोकांना आनंद वाटत नाही. ह्या ठिकाणी आपण आश्रमासाठी जागा घेतली तेव्हा त्या जागेत काय होते? ही गावाबाहेरची पडीक जागा होती. ह्या जागेत कोणी येत नव्हते. वातावरण अत्यंत उदास होते. ह्या भूमीला शांत व्हायला तेवढा वेळ द्यावा लागतो. आज आश्रमात कोणीही आले तरी त्याला प्रसन्न व आनंदाचे वातावरण अनुभवण्यास येते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.